मोडेल पण वाकणार नाही. आणि त्या राजकारण्यांनी जे परप्रांतीय आहेत त्यांनी बऱ्यापैकी जाणलेलं आहे की मराठी माणूस हा राजकारण्यांसमोर बरोबर वागतो, म्हणून ते राजकारणामध्ये आपले पाय रुजावत आहेत. आणि आज प्रत्येक क्षण मग आज तुम्हाला महाराष्ट्रातले 288 विधानसभापैकी जवळपास 35 विधानसभामध्ये परप्रांतीय उमेदवार आहेत. हे इतर राज्यामध्ये कधीच नाही. तुम्ही बघा, आज कर्नाटक बाजूला आहे, कर्नाटकमध्ये तिथं कानडीच उमेदवार आहेत, बहुसंख्येने कानडीच उमेदवार आहेत. उत्तर प्रदेशमध्ये गेलात, गुजरातमध्ये गेलात तर तुम्हाला तिथले स्थानिक उमेदवारच भेटतील. मग महाराष्ट्रातच परप्रांतीय उमेदवारांची एवढी बहुसंख्येनं कशासाठी मुजोरी पाहिजे का? हे स्वतंत्र मला वाटतंय तुम्हाला सर्वांना माहिती आहे, 1960 साली मुंबईचा संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश हा त्यावेळचे विद्यमान मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी आणला आणि एक भाषिक मराठी राज्य म्हणून आपला महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. या महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेपूर्वी जो संघर्ष झाला तो सर्वांना माहित असेल, कदाचित तिथे उपस्थित असताना काही लोकांना माहित नसेल, पण 1950 ते 1956 या कालावधीमध्ये संयुक्त महाराष्ट्राचा लढा हा रक्तरंजित लढा आपल्या सर्वांना विसरता कामा नये असं मला वाटतंय, कारण त्या लढ्यातूनच हा महाराष्ट्र उभा राहिलेला आहे. त्यावेळेस जे या ठिकाणी व्यापारी जे आले होते, म्हणजे गुजरात, मारवाड या साईडून जे व्यापारी या ठिकाणी आले होते आणि मुंबईच्या या उच्चभ्रू विला कॅम्पमध्ये आपलं बस्तान मांडून बसले होते, त्यांचं असं म्हणणं होतं की ही मुंबई आम्ही सजवली, आम्ही घडवली, आम्ही या मुंबईला रूप दिलं, आम्ही या मुंबईला मोठं केलं. आणि त्या लोकांनी तो संघर्ष उभा केला की ही मुंबई गुजरातचा भाग आहे आणि या गुजरात्यांची आहे म्हणून. पण मित्रांनो, मला खरोखर मी ते पुस्तक वाचताना मला काही गोष्टींची जाणीव झाली की एखादं लहान मूल आपली आई ज्या मुलाला 9 महिने पोटात ठेवते आणि 9 महिने पोटात ठेवल्यानंतर ती त्या मुलाला जन्म देते, त्या मुलाला मोठं करण्यासाठी त्याचं पालनपोषण करते, ग्राईप वॉटर पाजते आणि त्या मुलाला मोठं करते, आपलं दूध त्याला पाजते आणि त्याला मोठं करते. मला असं वाटतंय की ते मूल त्या आईचंच असतं आणि ही मुंबई सुद्धा या महाराष्ट्राचीच आहे आणि या महाराष्ट्राला इथल्या स्थानिकांनी घडवलेलं आहे, इथं मोठं केलेलं आहे. मग व्यापार करण्यासाठी आलेले लोक जर इथं बोलतील की आमची ही मुंबई आहे आणि आम्हालाही पाहिजे, त्याच्यातून खरोखर म्हणजे एक चुकीची गोष्ट आहे. हा महाराष्ट्रामध्ये संयुक्त महाराष्ट्राचा लढा आपल्या सर्वांना विसरता कामा नाहीये. पण आपल्या ज्या 105 हुतात्म्यांनी आपल्या जीवाचं बलिदान या ठिकाणी दिलेलं आहे आणि आपल्यासाठी ही मुंबई एक भाषिक ठेवलेली आहे, म्हणूनच आज आपण अभिमानाने मी मुंबईकर असं बोलतो ना, माझी मुंबई आमची मुंबई असं अभिमानाने बोलतो. जर तो संघर्ष झाला नसता तर कदाचित आपल्याला ते तसं बोलता आलं नसतं आणि गुजराती भाषेत आपल्याला बोलायला लागलं असतो. आम्हाला काय बोलतात त्याला गुजराती लोकांच्या भाषेत आम्हाला पण माहित नाही काय बोलतात ते, कदाचित त्याचा गुजराती मारो मुंबई असं बोलावं लागलं असतं. तर हा गमतीचा विषय नाहीये मित्रांनो, आपल्याला आता खरोखर एकदम सिरियस होण्याची वेळ आलेली आहे. आणि आज आपला जो मराठी माणूस जो विविध पक्षांमध्ये विखुरलेला आहे त्यांना कुठेतरी एका अराजकीय सामाजिक संघटनेच्या छत्रखाली त्यांना संघटित करणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं मराठी एकीकरण समिती गेल्या 10 वर्षापासून ज्या प्रकारे काम करते आणि तरुणांमध्ये त्याचा एवढा लोभ निर्माण झालेला आहे की बरेचसे तरुण आम्हाला फोन करतात, मेसेज पाठवतात की आम्हाला संघटनेशी जोडायचं आहे, आम्हाला या संघटनेचा कार्यकर्ता व्हायचं आहे आणि आम्हाला काम करण्याची इच्छा आहे. तर हे जे काम आहे हे आम्ही फक्त याचे निमित्त मात्र आहोत. मराठी एकीकरण समिती ही सर्व मराठी माणसांची आहे, सर्वांनी याला हातभार लावला पाहिजे. आणि हे जे छोटंसं रोपटं कुठं लावलं होतं त्याचं आता मोठ्या वटवृक्षात रूपांतर झालं पाहिजे, किंबहुना त्याच्या मुळं जे आहेत त्या ह्या मुंबईसह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पसरल्या पाहिजेत. तेव्हा जेव्हा एखाद्या झाडाच्या मुळा भक्कम असतात तेव्हा ते झाड सक्षमपणे उभं राहतं. मला वाटतं अशाच प्रकारे आपल्याला या आपल्या समितीच्या मुळा संपूर्ण महाराष्ट्रात पसरवायच्या आहेत आणि ह्या लढ्यासाठी सर्वांनी सक्षम व्हायचं आहे. खरं तर गिरगाव हे आपलं मराठमोळं शहर आहे आणि ह्या मराठमोळ्या शहराचा मोठा इतिहास आहे, कारण हे सांस्कृतिक वारसा जपणारं विभाग आहे. या ठिकाणी अनेक थोर पुरुष होऊन गेले. आपल्या लोकमान्य टिळकांनी याच ठिकाणाहून गणेश उत्सवाचा म्हणजे सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ स्थापन करून याच ठिकाणाहून सुरुवात केली. असं हे ऐतिहासिक वारसा लाभलेलं शहर आहे. आणि आपल्याला या शहरात आज आपल्याला काम करत असताना असं वाटतं की मराठी माणसं कुठे नाहीये, परंतु या शहरामध्ये आपल्याला ती संगत जी विस्कळीत झालेली मराठी माणसं आहेत ती कुठेतरी एका ठिकाणी जमा करून, हा दाभोळकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एक दिवस असा नक्की येईल की हा सभागृह पूर्ण आपल्याला भरलेला दिसेल. आणि जी खंत आपल्याला वाटते की आपला मराठी माणूस कुठे आपल्याला संघटित झालेला दिसत नाही, तो एक वेळी असा येईल की आपल्याला रस्त्यावर उतरलं तर राजकारणी सुद्धा विचार करतील की अरे बापरे, ही लोक आता मराठी माणूस पेटून उठलेला आहे आणि त्याच्या हक्कासाठी स्वतः आपल्याला त्यांची गरज नाहीये आणि तो स्वतःच्या हक्कासाठी स्वतः लढत आहे.
मला वाटतंय मी काय आता या ठिकाणी अधिक बोलण्याची आवश्यकता नाही, कारण आपल्याला माझ्यापेक्षाही अधिक चांगले वक्तृत्व असलेले आमचे कार्याध्यक्ष व अध्यक्ष गोवर्धनजी देशमुख आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि या चळवळीत आपण सक्षमपणे सहभागी व्हाल आणि कुठे हातभार लावाल अशी या ठिकाणी अपेक्षा मी व्यक्त करतो. धन्यवाद.